हाय फ्रेंड्स, तर मी आता बसली होती आणि मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मी एक दिवशी माझ्या लाईफमध्ये काय घडले काय नाही ती सांगेन. आणि माझं वय एवढं कमी आहे, म्हणजे असेल सत्तावीस अठ्ठावीस वय असेल माझं, तरी पण माझा मुलगा सोळा वर्षाचा आहे, सतरा वय लागलं आहे लागल माझ्या मुलाला. एक मुलगा चौदा वर्षाचा आहे. आणि हे मी तुम्हाला दाखवते, हे माझ्या हाताला भाजलेलं आहे, इकडं पण आहे, तर माझ्या पोटाला पण आहे भाजलेलं. मी ट्रीटमेंट घेतली होती आणि हे सगळं झाले व्यवस्थित चांगल्या माणसाबरोबर लग्न न झाल्यामुळं झाले. आणि एक कमी वयात चॉईस नव्हती, कमी वयात तेरा चौदा वर्षाच्या मुलीला काहीही कळत नाही लग्न करताना. आणि हे खास सांगायचं आहे ज्यांना मुली आहेत, एक दोन पाच, आताच्या काळात पण पाच असू शकतात मुली, का तर आम्ही पाच बहिणी आहे आणि पाच बहिणी म्हणजे प्रत्येक मुलींचं असं कमी वयातच लग्न करून दिलेलं आहे. आणि माझं तर खूपच कमी वयात झाले, चौदा वर्षातच लग्न झाले माझं. माझी नववी शाळा झालेली आहे, त्यावेळेस कमी वयातच शाळेत पण टाकलं होतं, पहिलीमध्ये चार वर्षात टाकलं होतं जास्त. आणि त्यावेळेस काही वय विचारत नव्हती, सरकारी शाळा असते त्यात त्यांना फक्त मतलब होता की मुलं शाळेत येणार. आता कसं वय विचारतात शिक्षक लोक, सहा वर्ष पूर्ण असल्याशिवाय पहिलीत घेत नाही, पहिलं चार वर्ष असलं तरी पहिलीत घ्यायची. आणि मला हे का भाजले, कशासाठी, मला हानमार खूप होता लग्न झाल्यापासून. आणि मला मारलं की मला कळायचं नाही की कुठली बस धरून गावाला जायचं ती. माझं गाव आहे अकलूज, अकलूजजवळ एक छोटंसं गाव आहे, ती गाव आहे माझं खेडंगाव आहे. आणि माझं वडील आई सांगायची, मी त्यांना जास्त त्रास देत नव्हती, त्यांना खूप मुलं म्हणजे आम्ही सात जणं बहीण भावंडं आहे आणि त्यांना मुलींचा खूप तिरस्कार होता. पण मी लहान असल्यामुळं माझी माया करायची, पण मला असं वाटायचं आईवडिलांना त्रास नको द्यायला, का तर लग्नाच्या आधी पण तेवढाच तिरस्कार आणि लग्न झाल्यावर पण कुठंतरी वाटलं होतं की चांगलं होईल. आणि त्या भीतीने तर मी म्हणजे पाहुणे आले तर मी हा म्हणलं. तेराचा आता माझा मुलगा आठवीला जाईल, तोच माझा मुलगा चौदा वर्षाचा आहे, मोठा मुलगा अकरावीला जाईल, सतरा. कुणाला वाटणार पण नाही की माझा मुलगा आता कॉलेजला आहे, म्हणजे आता जाईल, दहावीची परीक्षा दिली आणि अकरावीला तर जाईलच, कॉलेजलाच असल्यासारखं आहे. कुणाला वाटणार पण नाही की माझ्या मुलांनी एकाने दहावीची परीक्षा दिली, एका सातवी एकाने सातवीची परीक्षा दिलेली आहे. का तर माझं खूप कमी वयात लग्न झाले, पहिलं मूल मला सोळा वर्षात झाले, मला काहीही कळत नव्हतं. पण मला सांगायचे की प्रत्येक आईबापाला सांगायचे मुलींच्या की कमी वयात लग्न करून करू नका, मुलींचं वाटोळच होतं. तुम्हाला कितीही मुली असल्या तरी पण त्यांना शाळा शिकवा, बारावी तरी कमीत कमी शिकली पाहिजे आणि स्वतःच्या पायावर त्यांना उभं करा. असंही कुणालाही देऊ नका की आईबाप फुकट केल्या म्हणून कुणाला बी द्यायच्या, भिकाऱ्याला द्या, ह्याला द्या, त्याला द्या, तसं काही करू नका. आमच्या बाबतीत पण असंच झालेलं आहे. म्हणून मी माझं एवढं चांगलं सौंदर्य मी तीस टक्के मी जळाली होती, तीस टक्के जळाली होती. तर तुम्हाला वाटेल की एवढं छान व्हिडिओ बनवते, अजून लाँग व्हिडिओ असतात, परत छोटं व्हिडिओ व्हिडिओ असतात, पण त्याला एक कारण असतं, कोण हाताने करत नाही.